पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने कोल्हापूर ते प्रति पंढरपूर नंदवाळ तालुका करवीर या कोल्हापूर राधानगरी मार्गावर दरवर्षीप्रमाणे काढण्यात आलेली पारंपरिक दिंडी भक्तिभावाने पार पडली. हजारो वारकरी टाळ मृदुंगाच्या गजरात सहभागी झाले असून या भक्तिमय वातावरणात गोकुळ दूध संघाने वारकऱ्यांच्या सेवेसाठी मोफत सुगंधित दूध आणि हरिपाठ पुस्तकाचे वाटप करून सामाजिक बांधिलकीची परंपरा जपली. या पायी दिंडीचे औचित्य साधून दिंडीतील भाविकांना गोकुळच्या वतीने पाच हजार सार्थ हरिपाठ पुस्तिका तसेच सुगंधी दुधाचे वाटप गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांच्यासोबत ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, अरुणकुमार डोंगळे, संचालक बाबासाहेब चौगले, अजित नरके, प्रकाश पाटील, बयाजी शेळके, संभाजी पाटील, संचालिका शौमिका महाडिक उपस्थित होते. यावेळी बोलताना चेअरमन नवीद मुश्रीफ म्हणाले, नंदवाळ दिंडीत दरवर्षी हजारो वारकरी भाविक सहभागी होतात. गोकुळतर्फे आम्ही त्यांच्यासाठी दिलेले दूध आणि हरिपाठ ही केवळ सेवा नव्हे, तर आमचं भक्तिभावातून केलेलं योगदान आहे. शेतकरी हे गोकुळचे आधारस्तंभ आहेत. त्यांचं हित आणि समाजाची सेवा हेच गोकुळचं खऱ्या अर्थाने काम आहे. यावेळी संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ, माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, अरुणकुमार डोंगळे, संचालक बाबासाहेब चौगले, अजित नरके, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, बयाजी शेळके, संचालिका शौमिका महाडिक, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, मार्केटिंग व्यवस्थापक हणमंत पाटील, उपेंद्र चव्हाण, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, लक्ष्मण धनवडे, उल्हास पाटील, महिला नेतृत्व अधिकारी मृण्मयी सातवेकर, संपदा थोरात, संघाचे अधिकारी, कर्मचारी व महिला स्वयंसेविका आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.